आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 8 वाजताच्या सुमारास जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत जामखेड शहर बीटचे पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल कुलदीप घोळवे व भगीरथ देशमाने हे पेट्रोलिंग करत असताना ST stand Jamkhed या ठिकाणी गेले असता एक इसम बस स्थानकावर टू व्हीलर पार्किंग केलेल्या वाहनाच्या आसपास विनाकारण संशयितरित्या बिगर नंबर प्लेट मोटारसायकलवर फिरत असताना मिळून आला. त्यास त्याचे नाव विचारले असता त्यानं त्याचं नाव वैभव बाबासाहेब खेडकर, राहणार माही जळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गाडीचा नंबर प्लेट व कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यावेळी त्याचा संशय आल्याने पोलीस पथक बोलावून त्यास चौकशीसाठी ताब्यात घेऊन जामखेड पोलीस स्टेशनला आणले. त्याच्याकडे अधिक चौकशी करून त्यास विश्वासात घेऊन मोटारसायकल चोरीविषयी चौकशी केली असता त्याने सांगितले की मी व माझा मित्र सुधीर शहाजी सुरवसे, राहणार माही जळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर असे आम्ही सध्या काही एक कामधंदा करत नसल्याने आम्हाला दारू पिण्याकरता व फिरायला पैशाची आवश्यकता असल्याने आम्ही जामखेड, श्रीगोंदा, कर्जत व इतर जिल्ह्यातील गर्दीच्या ठिकाणावरून बसस्थानक परिसरातून तसेच बाजारातून काही मोटारसायकली चोरी केलेल्या असल्याबाबत सांगितले. त्यांच्याकडे चोरलेल्या मोटारसायकलबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आम्ही चोरलेल्या मोटारसायकल काही दिवस वापरत होतो व त्यानंतर आमच्या नातेवाईकांना व ओळखीच्या लोकांना खोटे सांगितले की आम्ही फायनान्स कंपनीमध्ये काम करत असून आमच्या कंपनीने ओढून आणलेल्या मोटारसायकली आमच्याकडे आहेत. असे खोटे बोलून आम्ही काही मोटारसायकल ओळखीच्या लोकांना व नातेवाईकांना विकल्यात व काही वेगळ्या ठिकाणी लपवून ठेवल्या असून मी त्यांच्या विक्रीकरता ग्राहक शोधत आहे असं सांगितल्याने पोलीस पथकाने तत्काळ माही जळगाव, तालुका कर्जत इथं जाऊन त्याचा मित्र आरोपी सुधीर शहाजी सुरवसे यास ताब्यात घेतले. यानंतर आरोपी वैभव बाबासाहेब खेडकर व सुधीर शहाजी सुरवसे या दोघांकडे अधिक चौकशी करून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण 36 मोटारसायकल असा एकूण 10,35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी जेरबंद आहेत. सदरच्या मोटरसायकल मालकाचा शोध घेण्याचं काम चालू असून मोटरसायकल ज्यांच्या असतील त्यांनी जामखेड पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले.